नमस्कार मंडळी, कसे आहात सगळेजण? Your recipe book तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. माझ्या घरातील सर्वांना चपाती भाजीचा डब्बा जो दिला जातो त्यामध्ये मी गवारची भाजी कशी बनवते याची रेसिपी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर त्यासाठी इथं मी पाव किलो गवार घेतली होती. गवार स्वच्छ धुवून कोरडी करून घेतलेली आहे आणि त्याचे अर्धा इंचाचे छोटे छोटे तुकडे करून घेतलेत. आता सर्वात आधी आपल्याला ही गवार चांगली भाजून घ्यायची आणि ही भाजी मी कुकरमध्ये बनवणार आहे. तर त्यासाठी कुकरमध्ये आपल्याला 1 चमचा तेल घ्यायचं आहे. इथं मी 2 मोठे चमचे तेल घेतले, त्यातलं साधारण 1 चमचा तेल कुकरमध्ये घेतलं. तेल हलकंसं गरम झालं की यामध्ये संपूर्ण गवार घालायची आणि ही गवार चांगली आपल्याला 2 मिनिटं परतून घ्यायची आहे. गवार असू दे, कोणती फळभाजी किंवा शेंगभाजी असू देत, ती तेलामध्ये थोडीशी परतून घेतली ना त्या भाजीचा रंग तर खुलून येतोच, पण त्याची चवसुद्धा अप्रतिम अशी लागते. तर इथे बघा, साधारण 2 मिनिटं झालं मी ही गवार सतत हलवत राहून परतून घेतली. याला हलकेसे डाग यायला सुरुवात झालेली आहे. खूप अगदी काळपट डाग पडेपर्यंत सुद्धा गवार भाजायची नाही. हलकेसे छोटे छोटे स्पॉट यायला सुरुवात झाले की आपल्याला ही गवार या कुकरमधून काढून एका प्लेटमध्ये घ्यायची आहे. आता भाजून घेतलेली ही गवार आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ आणि याच कुकरमध्ये आपल्याला फोडणी करायची आहे. तर त्यासाठी उरलेलं संपूर्ण तेल मी कुकरमध्ये काढून घेतलं. तर इथं मी 2 मोठे चमचे तेल वापरले. तुम्हाला जर तेलाचं प्रमाण जास्त वाटत असेल तर तुम्ही आवडीनुसार कमी जास्त केलं तरी चालेल. कुकर तापलेलाच आहे, त्यामुळे तेल गरम व्हायला फारसा वेळ लागत नाही. त्यामुळे लगेचच यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. इथं मी एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक चौकोनी चिरून घेतलेला आहे. आता हा कांदा आपल्याला खूप लालसर होईपर्यंत नाही, हलका मऊसूत होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कारण इथं गवारमध्ये आज आपण दुसरी कोणती भाजी घालणार नाहीये किंवा कोणती डाळ सुद्धा वापरणार नाही. अगदी साधी सोपी बनवतोय, त्यामुळे भाजी खात असताना कांद्याचा क्रंच थोडासा जाणवला की भाजी खायला अप्रतिम लागते. तर इथे कांदा थोडा मऊसूत होईपर्यंत मी परतून घेतलाय. आता यामध्ये भाजून घेतलेली गवार घालू आणि सोबतच काही पावडर मसाले घालायचे आहेत. अर्धा चमचा हळद, पाव चमचा हिंग घालायचा आहे आणि साठवणीतली इथे मी चटणी घेतलेली आहे. हा आमचा घरगुती कांदा लसूण मसाला आहे, 2 मोठे चमचे. अर्धा चमचा भाजलेले जिऱ्याची पावडर आणि अर्धा चमचा धने पावडर. धने जिरे पावडरऐवजी 1 चमचा गरम मसाला वापरला तरी चालेल. आता हे मसाले या गवारसोबत 1 मिनिटभर चांगले परतून घेऊ. यामुळे मसाल्यांचा कच्चेपणाचा वासही जातो आणि भाजीला स्वाद सुद्धा खूप सुंदर येतो. खूप जास्त वेळ परतायचं नाही, नाहीतर मग मसाले करपू शकतात. अर्धा मिनिट याला परतून घेतल्यानंतर यामध्ये अर्धा ग्लास पाणी घालायचं आहे. आज आपण टिफिनसाठी सुकी भाजी बनवतोय, त्यासाठी इथे अर्धा ग्लास पाणी घातलंय. तुम्हाला जर रस्सा भाजी हवी असेल तर आणखीन पाव कप पाणी एक्स्ट्रा घातलं तरी चालेल. चवीनुसार मीठ घालायचंय आणि याला व्यवस्थित असं मिसळून घ्यायचंय. कुकरला झाकण लावूयात आणि याला मध्यम आचेवरती 2 शिट्ट्या करून घेऊ. तुमच्या कुकरच्या शिट्ट्या जर अगदी पटपट होत असतील तर 3 शिट्ट्या करून घेतल्या तरी चालतील, पण त्यापेक्षा जास्त शिट्ट्या करू नका. तर आता गॅस मध्यम करून याला 2 शिट्ट्या करून घेऊ.
इथे बघा 2 शिट्ट्या झालेल्या आहेत. कुकर उघडून पाहूयात. अगदी परफेक्ट अशी आपली गवारची भाजी तयार झाली आहे. मी तुम्हाला यातली एक गवार तोडूनही दाखवते, व्यवस्थित शिजलेली आहे. अगदी याच पद्धतीने गवार शिजली पाहिजे, खूप शिट्ट्या करून गाळ सुद्धा करू नका. आता पुन्हा गॅस सुरू करायचा आहे आणि यामध्ये आपल्याला घालायचं आहे 2 चमचे शेंगदाण्याचं कूट. इथं मी भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट वापरलेलं आहे. कूट घेत असताना खूप अगदी बारीक दळलेलं नाही, थोडेफार दाण्याचे क्रंच तसेच आहेत. सुरुवातीला आपण कुकरच्या शिट्ट्या करून गवार शिजवून घेतली आणि मग यामध्ये दाण्याचं कूट घातलेलं आहे. जर आपण शेंगदाण्याचं कूट आधीच घातलं तर मात्र भाजी खूप गिळगिळीत तयार होते, त्यामुळे आधी भाजी शिजवून घ्यायची आणि मग त्यामध्ये दाण्याचं कूट घालायचं. वरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात, मिसळून घेऊयात आणि फक्त 15 ते 20 सेकंद याला परतून घेऊ. तुम्ही जर मगाशी पाहिलं असेल तर यामध्ये थोडंफार पाणी शिल्लक होतं. आता शेंगदाण्याचं कूट घातल्यामुळे ते सगळं व्यवस्थित आळून येईल आणि सुकी भाजी आपली तयार होईल. तर याला मी पुन्हा एकदा मिसळून घेतलेलं आहे आणि तयार झाली आपली टिफिनसाठी झटपट तयार होणारी गवारची भाजी. यामध्ये आपण जिऱ्या मोहरीचा तडका दिलेला नाही, कोणतेही ब्रँडेड मसाले वापरलेले नाहीयेत. अगदी पारंपरिक सोप्या पद्धतीने बनवली आहे, त्यामुळे खायला अप्रतिम लागते आणि गवारचा ओरिजिनल स्वाद जाणवतो. तुम्ही सुद्धा या पद्धतीने एकदा गवारची भाजी घरी करून बघा, खाऊन बघा आणि मला कशी झाली हे कमेंट्स करून कळवायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोवर धन्यवाद.